आमच्या गावी कालच तुळशी विवाह झाला, आज माहेरी आहे. तर जाता जाता मला चुरमुरे घ्यायचे होते, थोड्या कणग्या आणि आवळे चिंच घेऊन मी माहेरी निघाली.
विवाहानिमित्त मी आता ओसरगावला चालली आहे आणि मी आता ओसरगावातच आहे आणि वाटेत जाता जाताना मला हे शेत दिसलं जिथे म्हणजे भात तर कापलेला आहे पण भरपूर पाऊस असल्यामुळे कसं पाणी साचलं आणि कसे मळे दिसत आहेत मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे भात कापले आहे आणि भरपूर पाऊस असल्यामुळे कोंब पण आलेत आणि भरपूर पाणी आहे ना, त्यामुळे इथे भात कापायला मिळत नव्हतं. त्यासाठी हे बघा असे साईडने पाट काढून असं पाण्याला वाव दिलाय. तर हे आमचं सिद्ध भराडी देवीचं मंदिर, जिथे बरेच कार्यक्रम असतात, बऱ्याच कार्यक्रमात मी व्हिडिओ बनवले, त्यात हे मंदिर तुम्हाला दाखवले. हा किती छान वाटते ना. चिंगू चिंगू.
मी लावलेल्या गुलाबाच्या झाडांना बघा खूप गुलाब फुललेत आणि झेंडूही फुललेत आणि बरीच फुलं आली आहेत. बघून खूप छान वाटतंय मला. आज सकाळी जरा पाऊस कमी आहे, त्यामुळे आईने मस्त शेणाने अंगण सारवून घेतले आणि त्याच्यावर बोटकणे काढले. आता आम्ही नैवेद्य वगैरे दाखवून जेवून मग थोडा आराम करणार आहोत आणि मग संध्याकाळी लग्नाच्या तयारीला लागणार आहोत.
ही दिंड्याची काठी आहे आणि दिंड्याच्या काठीपासून ना अशी नवरा नवरी बनवली जाते. तर आता आमची नवरा नवरी रेडी आहे. आता थोड्या वेळात दादा मग ही तुळशीत लावतील. तर नवऱ्याची डिझाईन आम्ही अशी काढली आहे आणि ही नवरीची डिझाईन. आंब्याच्या पानापासून आता आम्ही माळ बनवली आहे, लग्न झालं की नवरा नवरीला घालण्यासाठी. हम्म एवढे हाय.
नाही काढून टाकलं नावात
नाही.
हा.
पाते असेच राहतात असा ना.
नाही, ते गोंडे वगैरे लावलं ना की येतले खाली, गोंडे लावते.
झाला.
भरपूर पाऊस, त्याच्यामुळे सगळे चिखल झाली.
बस ना इथे, बस ना.
कोणाची टोपी कोणा घाल नको, नाही तर नवऱ्याक लत घालशी.
<laughs>
काय?
अजिबात नाही.
हा. तो गेला आधी हे गेला.
फुलच्या हलच्या आ तू फुलच्या हलच्या होलो टोपी घालून.
हो हो, लगीनच लावूया.
नाही बाय, फुलच्या घालो बोल, लगीन नाही बाय.
आमच्याकडे भरपूर पाऊस पडतोय सकाळपासून. तुम्ही बघू शकता पाठीमागे आईने हाताने सारवलं होतं, तरी पण आता जोरात पाऊस पडून गेला आणि सगळं पाणी साचलंय. तर मी आता रांगोळी काढते आणि मला ना असं बोटाने किंवा हाताने रांगोळी टाकता येत नाही, मी पुण्यालाचा वापर करते आणि आता इथे पुण्याला अजिबात मिळत नाहीये, तर मी जुगाड करून ना हे कागदापासून असं पुण्यासारखं बनवलंय आणि मग मी या ह्याने रांगोळी काढते. चला ये दाखवते.
आधीच्या काळात असे बोटकणे काढले जायचे, हे तांदळाच्या पिठाने आणि हे कुंकवाने. तर बोटकणे काढायची पद्धत आहे जी आमच्या आजीने अजूनही सांगितली आहे, जी आम्ही अजूनही असे बोटकणे काढतो. कदाचित तेव्हा रांगोळी उपलब्ध नसावी यासाठी असे छान असे बोटकणे घालण्याची प्रथा असावी असं मला वाटतं. पण खरंच खूप छान वाटतं. पावसाक सुरुवात झाली.
पावसान बारीक बारीक चालूच आहे. छत्री घेऊन गेलो म्हटलं वाटेल आणि परत. हो नाही जात.
पेटली बाबा. भरपूर पाऊस पण बाहेर पडता आणि वारा पण ना रवतले.
इकडे ठेव पायरीवर.
झाली तयारी माझी अचानक केलं ना.
हो झाली. इथे बाकीचे इकडे लाव.
नाही, ह्या सगळा
खय लावू? ये तुळशीवर लावू.
आणि नऊ दहा म्हटलं त्या इथून आत्मा पोराच्या दुकानात झाला नाही. हो, पण ते ते सुदर्शन मामा ना ते जरा हे कमी गेल्या वर्षी झाले ना चाळीस हजार रुपये झाले जास्त धरला. काय दोघं जण म्हटलं तो राबव ना, जेवढ्यात तेवढा काढू मारे कुटकुडे कुटकुडे त्या.
अक्षता. आता सगळी तयारी झाली आहे आणि वाडीतली सगळी मंडळी जमली आहेत. तर सगळ्यात पहिलं आमच्या मंदिरात, जी कुलदेवतेचं मंदिर आहे, तिथे आरती असते.
लवाचे नाही.
म्हणून मी पण ते लावले.
होय का? हा देऊया देऊया. नवरा ना रे भटजी, नवरा भटजी होणार. हो, स्वतःच येतो नवरा म्हटलं गावात नाद नको आमका.
मंगल सावधान.
तो लाडू दे कोणाकडे तरी. बोल लाडू लाडू
अजून एक गोविंदा. लाडू घ्या, लाडू. हे लाडू घे. चला.
अरे कोण नवरा गावता ह्या गावणार होते.
माझ्यावर घे घे लाडू.
बरं छत्री पण आणले ती कोणती पुढच्या घरात यावं.
हे लाडू नको.
अरे लाडू खावा खडकडे.
तू घेतलं
जाऊन येते पण पुढे का?
ऑप्शन नाही.
खूप म्हणजे खूप पाऊस पडतोय. शेजारच्या काकांना मी आता सोडायला गेली होती, तर दुपारी दोन वाजल्यापासून कंटिन्युअस पाऊस सुरू आहे आणि अशी फिलिंग येते, म्हणजे असं वाटतंय सेम की जुलै ऑगस्टमध्ये जसा पाऊस असतो जुलैच्या एंडिंगला वगैरे, म्हणजे जेव्हा तरवा आपण लावणी लावतो सेम तसं वाटतंय. <laughs> आणि गारगार पाऊस आहे. आमच्या तुळशीचं लग्न झालंय, आता आमका वडे करूचे असत, वडे, लग्नाचे वडे. चला मग वडे करून जाऊया.
अब एक एकच सोड,
नाही होत
तेल कमी आहे ना म्हणून.
हा, पण येतात गे, दो, दोन दोन येतात ते.
हम्म.
काय काय करतोय तो, हो हो दुसरं सोडतो, मग तो काढून झालोय.
हम्म.